ते पण मी रिटर्न घेत असते. तर जी पावती घेते ते याच्यातच ठेवले. हे बघा, तर आता म्हणजे 8 वाजता आले होते कस्टमर आणि त्यांची साडी, तर ही साडी नवरीची आहे. तर ते आज आले होते कस्टमर. त्याला बघा छान अशी मोराची डिझाईन आहे, तर ही स्लीव्सला येईल डिझाईन. आणि बघा, हा एक सकाळी ब्लाऊज मी कटिंग करून ठेवला, कारण की काय झालं. आणि इथं केले तांदळाच्या भाकरी, ज्या आमच्या घरात सर्वांना आवडतात तांदळाच्या भाकरी. आणि तर हे बघा, हे जेव्हा मी गला घेताना त्यांना पण अर्धा इंच थोडं बाहेरच्या साईडून घेते, कारण की हे बघा हे असं स्लीव्स डिझाईन बनवले. आणि आता याला बघा असं फोल्ड केलं ना, आणि हा बिना अस्तरच आहे. आणि इथं स्लीव्सला पण कटवर्क डिझाईनला नेकला असं छान कटवर्क दिले. आता तर बॅक साईडला बघा अशी चेन लावलेली आहे पुन्हा. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि कालचे जे 2 ब्लाऊज मी कटिंग केले होते ते कालच माझे कंप्लीट झालेत. आणि कपडे जे कट शिवून होतात तर ते मी हँगरला लावत असते. तर त्याच्यातला एक जो ब्लाऊज होता ते कस्टमर सकाळी येऊन गेले, कारण की काल संध्याकाळी ते शिवून झाले आणि मी मेसेज टाकला, मग त्याच्यानंतर ते सकाळी येऊन घेऊन गेले. तर ते पावती पण मी रिटर्न घेत असते. तर जी पावती घेते ते याच्यातच ठेवले. हे बघा, तर त्यांच्या 2 साड्या होत्या फॉलच्या, तर 2 त्यांच्या साडी होत्या ज्यांना फॉल बिडिंग करायचे होते, आणि एक कटोरी ब्लाऊज होता, तर ते सकाळी घेऊन गेले. आणि पावती मी जेव्हा ते घेऊन जातात ते पावती घेऊन माझ्याकडे जमा करून ठेवते मी. त्यानंतर हा एक ब्लाऊज होता, हा पण मी काल कटिंग करून स्टिच केला होता. ते बघा अशा प्रकारे याला स्टिच केले. आणि जे शॉर्ट स्लीव्स आहेत 3.5 इंचाची, आणि बॅक साईड बघा ते असं लेस लावा सांगितलं होतं आणि थोडं गोलाईमध्ये सेप पाहिजे होतं, आणि तसं लटकन केले थोडक्यात. तर मी पुन्हा लावून देते जागेवरच. आणि त्यानंतर इथं जर तुम्ही बरंच नाही तुम्हाला दिसत असेल तर हे अल्टाचे कपडे आहेत जे काल आले होते, काल रात्री म्हणजे 8 वाजता आले होते कस्टमर. आणि त्यांची साडी, तर ही साडी नवरीची आहे, तर त्यांचा एंगेजमेंट आहे 25 तारखेला आहे. मग त्यांना सर्व कपडे 20 तारखेपर्यंत पाहिजे, पण सध्या ते जशी त्यांची खरेदी होणार आहे तसे ते माझ्याकडे साडी देणार आहे. तर सध्या ही एक साडी दिली आणि याच्यामध्ये एक ब्लाऊज आहे, ते नवरीचं आहे. आणि हे मला काल आले होते साडी. आणि त्यानंतर हे याच्यात जर का ब्लाऊज बघितले ना ते आज आले होते कस्टमर.
तर याच्यात एक साडी आहे जी फॉल बिडिंग करायची आणि याच्यामध्येच ब्लाऊज पीस पण आहे. तर ते कटोरी स्टिच करायचे आणि डिझाईन तेही व्हॉट्सअप केले. स्लीव्सला पण डिझाईन आहे, नेकला पण डिझाईन आहे आणि मापाचा ब्लाऊज वगैरे याच्यामध्येच ठेवलाय. आणि कस्टमर जेव्हा आले होते ना, बराच टाइम गेला, जवळजवळ एक पाऊण तास तरी गेला असते, कारण की त्यांचे कपडे पण होते तेवढेच. थोडा खालीपासूनच दाखवते. आणि हे दुसरे कस्टमर होते, दोघं पण एक साथच आले होते. हा मापाचा ब्लाऊज आहे आणि हे बघा हा पण एक ब्लाऊज आहे, त्याला पुन्हा एम्ब्रॉयडरी, त्याला बघा छान अशी मोराची डिझाईन आहे, ते स्लीव्सला येईल डिझाईन आणि याला जी बॅक डिझाईन आहे ती पण त्यांनी व्हॉट्सअप केलेली आहे. त्यांचे जे डिझाईन होते त्यांना डिझाईन मी सजेस्ट केले, कोणत्या ब्लाऊजला कोणती डिझाईन करायची. आणि त्याच्यानंतर याला पफ स्लीव्स आहे आणि बॅक नेकला पण डिझाईन आहे. त्यांचे जे डिझाईन आहे ना, जेव्हा हे ब्लाऊज मी स्टिच करेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि हा साधा आहे, याला फ्रिल स्लीव्स आहे आणि याला पण नेक आणि स्लीव्स डिझाईन आहे. आणि हे तिन्ही ब्लाऊज पॅडेड आहेत आणि हा साधा कटोरी आहे. ते मी सर्व लिहून घेत असते आणि मग प्रत्येक ब्लाऊजला मग त्याला नेक डिझाईन कोणती करायची, स्लीव्स डिझाईन कोणती करायची, हे सर्व मी माझ्या रजिस्टरमध्ये लिहित असते आणि डिझाईन व्हॉट्सअप पण करत असते त्यांना. बराच वेळ जातो असे जर डिझाईनचे ब्लाऊज असले ना, मग एकाच कस्टमरसाठी बराच वेळ द्यावा लागतो, कारण की कसे जे डिझाईन दाखवले ते त्यांना पण पसंत आली पाहिजे. असे हे आजच्या दिवसाचे एवढे ब्लाऊज आलेत, म्हणजे प्रत्येक दिवसा येतच असतात ना, कधी कधी असं होतं की एकाच दिवसा बरेच कस्टमर येतात. आता हे सर्वांना लेबल लावून घेणार आहे. आणि इकडे हा एक सकाळी ब्लाऊज मी कटिंग करून ठेवला, कारण की काय झालं सकाळी 6 वाजता लाईट गेली, काहीतरी आवाज झाला, पोल पडला का काय झालं का माहिती नाही, पण 6 वाजल्यापासून जी लाईट गेली तर डायरेक्ट 12 वाजता आली. त्यामुळे कसं अंधारात जमत नाही एवढं कपडे शिवायला आणि मोटर पण बंद असते लाईट नसल्यामुळे. मग मी फक्त एक ब्लाऊज कटिंग केला आणि त्याच्यानंतर हे काल जो ड्रेस कटिंग केले तो स्टिच करायचे. हे सर्व आता मी जेवण झाल्यावरती स्टिच करायला बसणार आहे. आणि उद्या पण काही ब्लाऊज शिवायचे तर त्याच्या अस्तर बिस्तर मी चेक करून घेतले. त्याच्यामध्ये 2 ब्लाऊज आहेत, हा मापाचा आहे आणि हातमध्ये एक आहे, हा एक आहे.
तर आज लाईट नसल्यामुळे आता बघू ते 2 तर कंप्लीट करायचे आहेत. मग त्याच्यानंतर हा म्हणजे माझा कसा टार्गेट जास्तीच असतो, म्हणजे दिवसाला मी 4-5 ब्लाऊज तरी काढून ठेवते, एवढे आज झाले पाहिजे. मग त्याच्यातून 3 तरी माझे कंप्लीट होतात. हा पण मी काढून ठेवते कटिंग करण्यासाठी. तर आता सानू पण शाळेतून आले आणि तिला पण भूक लागली आणि घरचे पण वाट बघताय जेवणासाठी. तर आता मी जेवून घेते, मग त्याच्यानंतर जे बाकीचं काम आहे ते करायला बसणार आहे. तर तुम्ही पण या जेवायला. तर हे बघा मी जेवण वाढले बाबांसाठी आणि इथं केले तांदळाच्या भाकरी, जे आमच्या घरात सर्वांना आवडतात तांदळाच्या भाकरी, आणि खास म्हणजे नॉनव्हेज असेल तर त्याच्यासोबत खूपच छान लागतात. आणि सानूचे पप्पा सानूला जेव्हा शाळेतून घेऊन आले मग ते येते येता भाजी आणली, मग ते 1 वाजले ते भाजी खाता खाता अर्धा तास गेला करण्यात. आणि जो मी मसाला वापरते ते भाजीसाठी तो आमचा घरगुती आगरी कोळी मसाला असतो, तर ते आम्ही घरातच बनवत असतो. आणि त्यानंतर भात पण आहे आणि कांदा लिंबू. तर असा हा आजचा आमचा जेवणाचा मेनू आहे. बाबांना देऊन येते. आणि सकाळी जे सानूसाठी डब्याला भाजी केली होती तर ते शाकाहारी केली होती मेथीची भाजी, तर ते मी आज खाणार आहे, कारण की मी फक्त आठवड्यातून 2 दिवस खाते, रविवारी आणि शुक्रवारी, बाकी इतर दिवस खात नाही. आणि बाबांना कसं गोळ्या पण घ्यायचंय तर त्यांना पहिले जेवण देऊन येते. तर हे बघा इथे मी जे कपडे स्टिच करायचे ते तर काढून ठेवले आणि जे बाकी कटिंग करून ठेवते ते मध्ये ठेवत असते कटिंग के, आणि जे कटिंग करायचे ते. आणि इकडे बघा सानू पण जेवण केलं, त्याच्यानंतर ती थोडं टीव्ही बघता बघता ती झोपून गेली, तर झोपले ती. आणि मी आता माझं एक काम आहे, तर हा पायजमा पण कटिंग करून ठेवला होता कालच, तर हा मी नंतर स्टिच करेन, कारण की माझं कसं आजच मी व्हिडिओ बनवत असते आणि आजच अपलोड करत असते. तर मी सर्वात आधी मग तुमच्यासोबत हे जे कुर्ती आहे ते शेअरिंग करते त्याची. ते बघायची मॅचिंग मी चेन पण आणले, बॅक साईडला चेन लावायची आहे. आणि स्लीव्स पण कटिंग करून ठेवलेत, तर स्लीव्सला पण कट वर्क आहे आणि फ्रंट नेक आहे ना त्याला पण कट वर्क आहे. तर मी आधी नेक तयार करते. तर नेकसाठी तर मी पेपर कटिंग करून ठेवला होता. कट वर्क असल्यामुळे जे नेकचा माप आहे ना ते 2.5 इंच घेतले, गला रुंदी 2.5 इंच आणि गळ्याची जी लांबी आहे ती घेतली 6.5 इंच. आणि कटवर्क असल्यामुळे इथे 2 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेले दोन्हीकडून. त्याला काय करणार आहे, असं गोल शेप देणार आहे. तो गोल शेप बघा जसं आपण ब्लाऊजला देतो ना तसं थोडं बाहेरच्या साईडून घेत असते. आणि त्यानंतर इकडनं आपण 1.5 इंच घेणार आहे.
तर हे बघा, हे जेव्हा मी गला घेताना त्यांना पण अर्धा इंच थोडा बाहेरच्या साईडून घेते, कारण की जो शेप असतो ना ड्रेसमध्ये तो एकदम गोल येतो, मग ते छान दिसतो. आपण ब्लाऊजमध्ये जसं 1 इंच वाढवून घेतो ना तसं ड्रेसमध्ये थोडा अर्धा इंच वाढवून घेत असते. आता हा कटवर्क आहे, त्याला मी शेप देणार आहे. तर हे बघा, हाताला पण छान असा कटवर्क केलेला आहे पूर्ण वलाईमध्ये. आणि सेम जसं मी नेकला कटिंग केला होता तर नेक असा राऊंडमध्ये होता, पण हाताला जी कटवर्क केले तर त्याला सीधी पट्टी कटिंग करून अशी डिझाईन केली. आणि याला आता मी प्रेस करून घेतले, कारण की जी फिनिशिंग आहे ती चांगली आहे. आता मागे मी अजून शिलाई टाकलेली नाहीये, तर इथे एकदम व्यवस्थित बसून गेलेलं आहे. तर असा स्लीव्स डिझाईन बनवले. त्याला बघा असं फोल्ड केलं ना तर हे सर्व डिझाईन बघा एकावर एक बरोबर आले सेंटरला. तर ही अशी माझी पद्धत आहे कटवर्क डिझाईन बनवण्याची. तर आता मी पुन्हा ड्रेस स्टिच करून घेते, त्यानंतर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर मी जास्त वेळ न घालवता डायरेक्ट डमीला लावून दाखवते. तर हा बघा, त्याचा नेकचा जो एकदम गोल शेप आलेला आहे आणि हा बिना अस्तरचा आहे. आणि इथं स्लीव्सला पण कटवर्क डिझाईनला नेकला असं छान कटवर्क दिले. आता याच्यामध्ये फक्त बाकी काम राहिले ते म्हणजे नेकला हात शिलाई आतल्या बाजूनी आणि टच बटन लावायचे बाकी आहेत आणि ते बॅक साईडला हुक लावायचे बाकी आहेत, कारण की बॅक साईडला मी चेन लावलेली आहे. आणि हात बघायचा, तर कस्टमरला एल्बोपर्यंत पाहिजे होते हँड्स, तर एल्बोपर्यंतच घेतले. आणि याची मी बॅक साईड पण तुम्हाला दाखवते, कारण की बॅक साईडला चेन लावली आहे तर ती चेन कशा पद्धतीने मी स्टिच केले ते पण दाखवते.
तर बॅक साईडला बघा अशी चेन लावलेली आहे पूर्ण, हे बघा. आणि इथे फक्त हुक लावायचे. तर माझी ही कुर्ती स्टिच करण्याची पद्धत, त्यानंतर ही नेक डिझाईन, स्लीव्ह डिझाईन आणि ही पूर्ण कुर्ती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा विसरू नका. आणि जे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जे प्रिन्स कटिंग आहे त्याची जी पट्टी कट असते, प्रिन्स कट पट्टी, तर तो ब्लाऊज उद्या मी कटिंग करणार आहे, त्यानंतर स्टिच पण करणार, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.